जिल्ह्यातील 343 पदांसाठी पोलीस पाटील पदभरती परीक्षा शांततेत. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्याकडून केंद्रावर तपासणी. जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरतीसाठी 21 केंद्रांवर लेखी परीक्षा शांततेत व शिस्तबद्धरित्या घेण्यात आली. जिल्ह्यात एकूण 343 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्यासाठी 4639 उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यापैकी 4472 अर्ज पात्र ठरले. आज झालेल्या परीक्षेसाठी 4379 उमेदवार उपस्थित राहिले, तर 93 उमेदवार गैरहजर होते. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा हिंगोली शहरातील 21 परीक्षा केंद्रांवर शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज काही परीक्षा केंद्रांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. परीक्षेची प्रक्रिया सुरळीत पार पडत असल्याची, उमेदवारांना केंद्रावर आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध असल्याबाबत तसेच नियमांचं काटेकोर पालन होत असल्याची त्यांनी तपासणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकारी व केंद्र प्रमुखांना आवश्यक सूचना देत परीक्षा प्रक्रिया पारदर्शक व निष्पक्ष व नियमानुसार राबवण्याचे निर्देश दिले. प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे सर्व परीक्षा केंद्रांवर कोणताही अनुचित प्रकार न घडता परीक्षा यशस्वीरित्या पार पडल्याचं जिल्हा प्रशासनाकडून कळवण्यात आलं आहे.